माझ्यावर 11 लाख रुपये बाकी होते सर.
अरे ओके.
म्हणजे 11 लाख रुपये बाकी होते, आता 3 लाख रुपये बाकी राहिले माझ्या अंगावर सर. आपली कृपा. ते आल्यानंतर मी आतापर्यंत बघा 6 लाख रुपये प्रॉफिट केला सर.
वाह! 6 लाख म्हणजे 11 लाख रुपयाचं कर्ज होतं.
6 लाख. 11 लाख रुपये हो सर.
टोटल. आता किती बाकी राहिलं?
आता 3-3.5 लाख रुपये राहिले सर.
क्या बात है सर! वाह! एक number sir. Good morning traders, team professional investor मधनं मी निशांत पवार आपल्या सर्वांचं स्वागत करतो. जसं आपल्या सर्वांना माहिती आहे, आपली एक सिरीज चालू आहे सक्सेसफुल trader मीट. त्या मीट मध्ये आज आपल्या सोबत आहे चंद्रकांत सर. मी तुम्हाला welcome करतो. येस सर, प्लीज सांगा आपल्याबद्दल.
मी चंद्रकांत राजाराम रावलवार, नांदेड जिल्ह्यामध्ये उमरी तालुका आहे, तर मी उमरी तालुक्यामध्ये राहतो.
ओके.
माझा व्यवसाय टेलरचा आहे सर. लॉकडाऊन लागल्यानंतर म्हणजे सगळे आपले उद्योग व्यवसाय सगळे बंद पडले होते, ठप्प पडले होते.
बरोबर.
त्यावेळेस पण माझा व्यवसाय एकदम ठप्प झाला होता सर.
बरोबर.
त्यावेळेस म्हणजे आपल्याला काम काहीच नव्हते, तरी आम्ही फक्त मोबाईल किंवा टीव्ही बघणं एवढंच काम होतं.
ओके.
तर असं बघत असताना म्हणजे आपल्या टीमचा म्हणजे propath टीमचा एक व्हिडिओ पाहिला, म्हणजे आनंद गाडे सर, अनिल गाडेला अवॉर्ड देताना मी पाहिलं.
हा, अनिल गाडे. ओके. ओके.
पाहिल्यानंतर मला बी वाटलं की मी बी share market करू शकतो. मला जरी करायचं नसलं तरी माझ्या मुलाला तरी माझा फायदा होईल, मी जरी करायला गेलं तरी. पण ते शिक्षण घेऊन, मग शिक्षण घेऊन या उद्देशाने मी समजा शेअर मार्केटमध्ये आलो.
वा.
ते आल्यानंतर मी आतापर्यंत बघा 6 लाख रुपये प्रॉफिट केला सर.
वा. 6 लाख.
6 लाख. माझ्यावर 11 लाख रुपये बाकी होते सर.
अरे ओके.
म्हणजे 11 लाख रुपये बाकी होते, आता 3 लाख रुपये बाकी राहिले माझ्या अंगावर सर. आपली कृपा.
अरे बापरे बाप! Thank you so much sir. वाह! म्हणजे 11 लाख रुपयाचं कर्ज होतं.
11 लाख रुपये हो सर.
टोटल. आता किती बाकी राहिलं?
आता 3-3.5 लाख रुपये राहिले सर.
क्या बात है सर! वाह! एक नंबर सर. एकदम मस्त सर, एक नंबर. वाह! क्या बात है! एक नंबर. मग आता हे आपला व्यवसाय आणि ट्रेडिंग कसं मॅनेज करता सर? जरा सांगा बरं लोकांना आपल्या.
तर माझ्याकडे 7-8 कारागीर आहेत सर, म्हणजे वर्कर आमचे काम करणारे.
बरोबर.
तर मी दिवसभर फक्त माप घ्यायचं काम करतो, मेजरमेंट घेतो आणि कटिंग करतो.
Right, right.
फक्त मी वर्किंग करत नाही सर, म्हणजे काम करत नाही, आमचे कारागीर काम करतात. तरी आम्हाला वेळ भेटले त्यावेळेस मी तुमचे व्हिडिओ पाहत राहतो आणि ते चार्ट पाहत राहतो सर.
Right, right, right. आणि आफ्टर मार्केट वर्क कधी करता? उद्याची तयारी कधी करता?
आपले सेशन झाल्यानंतर आपलं 9 वाजता आपलं सेशन होऊन जाते, कधी कधी आपलं क्लासेस राहतात तिथं.
बरोबर, बरोबर.
ते झाल्यानंतर मी 11 11:30 वाजेपर्यंत मी वॉच करतो सर मार्केट.
क्या बात है! क्या बात है! म्हणजे आम्हाला थोडंसं सांगा ना सर, की पहिली सुरुवात इथून झाली सर, एवढा प्रॉफिट झाला.
आणि
मग आता अशी कंडिशन आहे, हायेस्ट काय झालं, लोएस्ट काय झालं, असं थोडंसं सांगा ना आम्हाला.
तुमच्याकडे जॉईन झालो. जॉईन झाल्यानंतर मला share market 3 दिवसामध्येच मला समजलं की मार्केट म्हणजे आपला जाती खाली येते.
बरोबर, बरोबर.
मार्केट मी वॉच करायला लागलो तर मला म्हणजे चार्ट मला म्हणजे बोलायला लागला चार्ट.
क्या बात है!
मी मी इथून वर जाऊ शकतो, इथून खाली जाऊ शकतो.
बरोबर.
अकाउंट खोलला, डीमॅट अकाउंट खोलल्यानंतर मी थोडं धडधड केला होता सर पहिलं. अगोदर नवीन माणसाचं होते सर असं.
हो हो हो, येस, बरोबर.
तर मी अगोदर 2000 रुपये टाकलो होतो. 2000 वर म्हणजे 2, 4, 5, 10 असे घेत राहिलो.
ओके. बरं. छोटे छोटे क्वांटिटी.
छोटे छोटे क्वांटिटी घेत असताना मी अगोदर माझा फक्त 18 रुपये झाला सर इन्कम, म्हणजे प्रॉफिट फक्त 18 रुपये झाला माझा. म्हणजे लास्ट 17.5, 18, 19 हजारपर्यंत गेला सर.
हो, क्या बात है. 17,500-18,000 एका दिवसामध्ये.
एका दिवसामध्ये सर.
क्या बात है. आणि आता असं ऍव्हरेज कसं चालू आहे, रोज कसं चालू आहे ट्रेडिंग?
रोज चालू जाता 4-5 हजार रुपये सर डेली.
डेली 4-5 हजार रुपये भेटतात.
4-5 हजार, 7 हजार, कधी 10,000 बी भेटू शकतात. म्हणजे आपलं ट्रेडिंग मार्केट राहिलं तर आणखी जास्त प्रॉफिट. आपलं ट्रेडिंग ठीक आणि हे पाहून मी करू शकतो.
क्या बात है सर, क्या बात है. एक नंबर.
तर याच्यात
एखादा नवीन नवीन trader किंवा व्यावसायिक, तुमच्यासारखा व्यावसायिक असेल, तो जर हा व्हिडिओ बघत असेल तर त्याला पण share market शिकायचं, त्याला काय सल्ला द्याल सर?
आपल्याला share market शिकायचं असेल फक्त propathला आणि निशांत सर आणि निशांत सर पूर्ण टीम फक्त यांच्याशी संपर्क साधायचा.
ओके.
साधल्यानंतर जॉईन झाल्यानंतर तर समजते त्याला सर.
बर बर. क्या बात है सर, खूप भारी. पण तरी पण एखादं असं की काय केलं पाहिजे basics?
एखाद्या बिनडोक जरी व्यक्ती आला तरी फक्त चौथी पास किंवा पास असणारा त्यांना सुद्धा तुम्ही वर नेऊ शकता सर. मग तुमची शिकवण्याची पद्धत सोपी आहे sir.
Thank you so much sir, thank you so much, thank you.
मला ABC सुद्धा माहित नव्हतं, share market मला माहितच नव्हतं, तरी मला खूप माहीत झालं सर याच्यात. असं मला शेअर मार्केटमध्ये काय माहीतच नव्हतं सर, असं होतं.
वाह वाह, क्या बात है.
तर आमची पत्नी किंवा मुलं मदत करणार सर, एक म्हणजे एका कॉलला उचलत नाहीत, पण आपली टीम उचलते सर.
<laughs>
मुलं सुद्धा ऐकत नाहीत आमची, पण तुमची टीम मेंबर सर, आपले सर ऐकतात सर. म्हणजे एकदा कॉल जरी कुठे समजा आपल्या कामात जरी राहिले तर आपल्या 2-4 मिनिटानंतर तिकडून रिव्हर्स कॉल येते सर आम्हाला.
बात है सर, क्या बात. Thank you so much sir, एक नंबर. खूप भारी सर. म्हणजे मला ज्यावेळी ते कळालं की तुमचं कर्ज मुक्त झालंय, 70% तर गेलंच ते, I am very happy.
हो.
खूप मजा आली सर. आणि तुमच्या ह्या 4-5 हजारावरती आणखीन एक शून्य वाढव येत्या काही वर्षांमध्ये, अशी प्रार्थना करतो. सगळ्या टीमकडनं तुम्हाला खूप शुभेच्छा देतो.
वाटते सर.
येस.
समजा हर वेळेस तुमचे समजा एकही म्हणजे सेशन म्हणजे मिस केला सर तुमचा, म्हणजे वेळात वेळ काढून ते लग्न राहिलं तरी लग्नात लावून ऐकतो.
हा हा. क्या बात है. <laughs> Thank you so much sir, thank you so much, thank you so much.
<laughs>
एवढं प्रेम दिलं त्याच्याबद्दल. Thank you so much sir. Okay.
ते बी माणूस त्याच्यात येईल सर.
Yes yes.
शिकल्यानंतर श्रीमंत झाल्याशिवाय राहणारच नाही सर. असे 100% मी बोलून देतो सर.
क्या बात.
<laughs>
वाह वाह. Thank you so much sir, thank you so much.
म्हणजे आपल्या टीममध्ये जे बी माणूस म्हणजे व्यक्ती जॉईन होईल तो व्यक्ती 4-6 महिन्यात श्रीमंत होणार, थोडा थोडा का होईना, स्टेप बाय स्टेप.
बरोबर. क्या बात है, क्या बात. Thank you so much sir, thank you so much. जरूर.
तर तुमची गरज नाही सर, आम्ही सुद्धा आहे ना बॉन्डवर लिहून देतो सर. आम्ही आता तुम्ही तर लांबच राहिला, पण कोणी जरी शिकायला तर आम्ही त्याला आम्हीच लिहून देतो या टीमची.
क्या बात है.
तुम्ही संपर्क साध, मी समजा नंबर सुद्धा देतात सर आम्ही त्यांना.
क्या बात!
तर मी आतापर्यंत 10 म्हणजे बघ 1000 ते 1500 मुलाला मी म्हणजे मुलाला सांगतो सर, म्हणजे म्हणजे आलेल्या विद्यार्थ्याला आमच्याकडे गिराईक आले की सांगतो की असं तुम्ही ऍडमिशन घ्या, या propath टीमशी जुळा.
बरोबर. वाह!
आताही लोक म्हणतात आम्हाला, म्हणजे आताही लोक आम्हाला म्हणतात सर, आताही लोक आम्हाला म्हणतात की तुम्ही कशाला गेले share मार्केटमध्ये, म्हणजे माणूस डुबते, पैसे डुबून जातात असं म्हणतात.
Thank you so much sir. वाह! Thank you so much sir.
मी त्याला सांगतो सर, एकदम समजून सांगतो मी त्याला, आपल्याला माहित राहते किती पैसे जातात ते आपले, म्हणजे म्हणजे आपला लॉस किती होऊ शकतो असं सांगत मी.
खरी बात. राइट, राइट.
काही लोक ऐकणार सर, निगेटिव्ह असतात सर.
हां, त्यांना माहिती नसतं ना सर त्याच्याबद्दल काहीच.
त्याला माहिती आहे. माझं वय समजा माझे 49 ते 48 होते त्यावेळेस, म्हणजे आपल्या टीममध्ये आले त्यावेळेस.
ओके.
तर मी शिकून घेतल्यानंतर आमच्या मुलाला शिकवण्यासाठी आलो सर मी याच्यात सर.
वाह!
शिकण्यासाठी आलो, पण माझ्या इन्कम होऊ लागला आता.
क्या बात है सर! क्या बात!
तर मीच पैसे कमवायला लागलो असं झालं सर.
<laughs> क्या बात है! म्हणजे तुम्ही तुमच्या मुलाच्या चिंतेतून आलात आणि आता तुम्हीच त्याच्यातनं पैसे कमवायला लागलात. तो तर कमवेलच, तुम्ही पण कमवाल.
मीच पैसे कमवायला लागलो.
क्या बात है! क्या बात! खूप भारी सर. खूप भारी.
आपली टीम चांगली आहे सर, तुमचा आशीर्वाद, तुमच्या टीमचा आशीर्वाद सर आम्हाला. <laughs>
नाही सर, आशीर्वाद द्यायला आम्ही एवढे मोठे नाही अजून. है ना, आशीर्वाद आपण फक्त देवाकडनं, घरच्यांकडनं घेतो. गुरूंकडनं घेतो. राइट? पण मजा आली sir.
पण म्हणजे शेअर मार्केटचे पहिले गुरु तुम्हीच आहात सर आमचे.
Thank you so much sir. Thank you so much.
अ, आ, सुद्धा माहित नव्हतं मला सर, याच्यातलं अ, ए, अबकडे सुद्धा येत नव्हतं.
Thank you. Thank you so much sir. Thank you so much.
<chuckles>
है ना?